तर एकदा जोरदार टाळ्या. राजस्थानहून इथे आलेले आहेत या रेसमध्ये भाग घेण्यासाठी. तो अगर पिछले चार समराइज किया जाए, how has your overall experience been with the Bajaj Pune Grand Tour? ये पिछले चार दिन कैसे थे और आपका फेवरेट दिन कौन सा था इस साल? ऑफ कोर्स परसों था लास्ट डे.
हाँ, लेकिन तू एक काम कर, तू है ना रोड क्रॉस करने का
Wonderful, wonderful. आपका आपका कौन, which day was your favourite? आपको लग रहा है आपने परसों या ये तीन दिन में अच्छी क्राउड देखी है. Wait for today for the finale, क्योंकि क्या होने वाला है, पूरी city is out on the street to cheer for our cyclist. Firstly, अपने नाम सबको बता दीजिए so everybody knows who we are cheering for. Manav Sarda, जोरदार टाळ्या everybody. Akshar Tyagi, come on everyone, जोरदार तालियां हो जाए. Dheeraj Kumar, everyone, come on. Okay, आपका वाला, what is what was the most challenging part? आपको पिछले चार दिन में सबसे ज्यादा चैलेंजिंग कौन सा पार्ट? पर इससे ज्यादा तो देखे रहेंगे ना आपने, बाकी रेसेस में देखे होंगे कि ये सच. Everybody, a round of applause. इन तीनों के लिए जोरदार तालियां हो जाए. We will see you at the start line and then at the finish line. शेवटच्या दोन टीम राहिलेल्या आहेत.
हा बेटू, नाही आहेस रे तू.
आता वीसच मिनिटं राहिलेले आहेत रेस सुरू व्हायला. सर्वांना विनंती, हा अख्खा ट्रॅक क्लिअर करायचा आहे. पोलीस मित्रांना पण विनंती आहे, तुम्ही बॅरिकेडच्या मागेच थांबायचं, कोणीही पुढे यायचं नाहीये. ट्रॅकवर कोणीच नकोय, फक्त फोटोग्राफर, रायडर्स आणि सीएफआय ऑफिशियल फक्त ट्रॅकवर राहतील, बाकी सगळ्यांनी मागे जायचंय. प्लीज कोऑपरेट करा. And now it's time to welcome the Indian cycling team, everybody. Let's welcome the Indian cycling team.
Yes, या टीम मध्ये पुण्याचा सूर्या सुद्धा आहे आणि three times on the podium fastest Indian Harshveer Singh Sekhon पण आहे इथे. Let's have the loudest round of applause. आणि आपल्यासोबत इथे इंदू सुद्धा आहे. For the Indian team, good luck for the final stage, for stage four. Thank you so much. Thank you. We will see you at the start line. Team, as they come up for one last time for the signing ceremony for the stage four race of the Bajaj Pune Grand Tour. Let's welcome the leading team, everyone. जोरदार तालियां हो जाए as we get them on stage. आणि पिवळी जर्सी, येलो जर्सी म्हणजे आतापर्यंतचा बेस्ट रायडर ओव्हरऑल तो आहे लुक मुजवे. तर हा आतापर्यंतचा बेस्ट रायडर येलो जर्सी यांना मिळालेली आहे. Let's have a quick signing and then we have a group picture before we get ready to line up at the start line. Wonderful. A round of applause, everyone. The leading team.
Wonderful. A quick word, quick word, Luke. All set for the podium today.
Yeah, uh, one last stage. Um, yeah, it's not over yet. We've still got one more, so uh, me and the boys, we're gonna do everything we can to, to try and win today and keep the yellow and hopefully the green as well.
Wonderful. Good luck for today. Good luck. You can exit from this side. Thank you very much. Good luck. Please असा इथं मध्ये अडथळा करू नका प्लीज. जे बाकीच्या सगळ्यांनी मागे जा प्लीज. पोलीस मित्र वगैरे सगळ्यांनी बॅरिकेडच्या मागे जायचंय. इथे कोणालाही अलाउड नाही उभं राहायला. प्लीज मागे जायचंय सगळ्यांनी. All right, and now we have uh, our special dignitaries that I'd like to invite on stage. आपले आजचे विशेष अतिथी, विशेष पाहुणे इथे आलेले आहेत. सर्वात आधी प्लीज welcome महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार. I'd also like to welcome Minister of State for Youth Affairs and Sports, Government of India, Miz Raksha Khadse. Everyone, जोरदार तालियां हो जाए इनके लिए. Member of the Rajya Sabha, Miz Medha Kulkarni. Our C P for uh, Pimpri Chinchwad, uh, Shri Vinay Kumar Chaubey. Sports Commissioner, Government of Maharashtra, Miz Sheetal Teli Ugale.
राज्य सरकारचे सगळे अधिकारी, विशेषतः उपस्थित असणारे सगळे माझे क्रीडाप्रेमी बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो गेले चार दिवस ही स्पर्धा आपल्या पुण्याच्या ग्रामीण भागामध्ये, तसंच पिंपरी चिंचवड, तसंच पुणे या सगळ्या परिसरामध्ये होतीये आणि त्याला इतका चांगला प्रतिसाद आज सर्व क्रीडा रसिकांनी दिलेला आहे. विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, पालक असतील, सगळ्या स्तरावरच्या फार्मर्स, शेतकरी असतील, ग्रामीण भाग असेल किंवा अर्बन भाग असेल, या सगळ्याच भागामध्ये खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला. अतिशय चांगल्या प्रकारची सोय झाली असं देखील खेळाडूंनी बऱ्याच जणांनी सांगितलं. आणि यामुळं तुमचं माझं पुणे जिल्हा, पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड हे जगाच्या नकाशावर तर पहिलं पोहोचलेलंच आहे, परंतु एखाद्या स्पर्धेमध्ये पुणेकर किती चांगल्या प्रकारचं काम करू शकतात, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करू शकतात. इव्हन सायकल स्वार पण सांगत होते की बाबा इतक्या चांगल्या प्रकारचे रोड्स आम्ही फार क्वचित पाहायला आम्हाला मिळाले, परंतु तेही काम आपल्या सगळ्या पीडब्ल्यूडी डिपार्टमेंट असेल किंवा इतर सगळ्या अधिकारी वर्ग असेल आणि विशेषतः लोकल जे कोणी प्रतिनिधी असतील त्या सगळ्यांनी प्रतिसाद दिला आणि त्याच्यामुळे एक चांगल्या प्रकारचं आपल्याला हा सगळा इव्हेंट करता आला. मला रक्षाताई पण मगाशी म्हणत होत्या की केंद्र सरकार.